मध्ये बघितले.
थांबल्यानंतर येत्या काळामध्ये छावा हातात तलवार घेतला.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये काल 25 तारखेला अर्धापूर तालुक्यामध्ये जे 13 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करण्याचं काम एका नराधमाने केलेलं आहे. त्या ठिकाणी आरोपी अटक आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये रोज कुठं ना कुठं बलात्कार घडत आहेत. सरकार गांभीर्यानं ते घेत नाही. म्हणून जर कायदा, कठोर कायदा करून जर शिक्षा गुन्हेगाराला होत नसेल तर या पुढच्या काळामध्ये अशा बलात्काऱ्यांना अखिल भारतीय छावा संघटना जर कुणी आमच्या आया बहिणीच्या इज्जतीपर्यंत हात घालत असतील तर त्यांचं हात छाटण्याचं काम अखिल भारतीय छावा संघटना हातात तलवार घेऊन केल्याशिवाय राहणार नाही. आणि याला सर्वस्वी हे सरकार कुणी जरी सत्तेवर असेल तर ते जबाबदार राहतील.
मराठवाड्यात दारूबंदी.
आणि आज सत्तेसाठी विरोधक असतील, सत्ताधारी असतील, सत्तेमध्ये एकमेकाला घोडे लावण्यासाठी दंग आहेत, परंतु या ठिकाणी गोरगरीब जनता, या महाराष्ट्रातील जनता दरोडेखोरामुळं, या बलात्कारामुळं इतकी त्रस्त आहे. म्हणून या पुढच्या काळामध्ये ज्या व्यसनाधीनतेमुळे समाज बर्बाद होत चाललेला आहे, म्हणून माझं मुख्यमंत्र्याला एक कळकळीची विनंती आहे की या महाराष्ट्रातील दारूबंदी, महाराष्ट्रामध्ये दारूबंदी करण्याचा निर्णय, धाडसी निर्णय शिंदे सरकारने घ्यावा आणि या गोरगरीब जे जनतेचे संसार वाचवण्याचं काम या शिंदे सरकारनं करावं, इतकंच या ठिकाणी बोलतो. आणि ज्या ठिकाणी तो बलात्कार झाला आहे त्या पीडित मुलीला या सरकारनं, अपंग मुलगी आहे, मतिमंद मुलगी आहे, तिच्यासोबत काय घडलं हे सुद्धा त्या मुलीला सांगता येत नाही. त्या मुलीला आर्थिक मदत म्हणून या महाराष्ट्र सरकारनं 50 लाख रुपयाचा निधी त्या मुलीला दिला गेला पाहिजे आणि त्या नराधमाला लवकरात लवकर नवीन कायदे बनवून फाशीची शिक्षा लवकरात लवकर दिली गेली पाहिजे, जेणेकरून पुढील काळामध्ये अशा घटना घडणार नाहीत. आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा योग्य प्रकारे तपास पोलीस प्रशासनानं केला गेला पाहिजे. इतकीच भूमिका अखिल भारतीय छावा संघटनेची आहे.